मोफत शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया मंगळवारपासून सुरू झाली असून 30 एप्रिलपर्यंत विद्यार्थ्यांचे प्रवेश अर्ज स्वीकारले जाणार आहेत. यंदा आरटीई अंतर्गत प्रवेश देणाऱ्या शाळा तसंच रिक्त जागांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. जिल्ह्यातील 2616 शाळांनी आरटीईसाठी नोंदणी केली आहे. त्याअंतर्गत जिल्ह्यातील तब्बल 36,828 विद्यार्थ्यांना दर्जेदार शाळांमध्ये मोफत प्रवेश मिळणार आहे. पालकांनी आरटीईच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करावेत असं आवाहन जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे यांनी केले. नवी मुंबई 138 शाळा आरटीई अंतर्गत नोंदणी करण्यात आली आहे. समाजातील दुर्बल, वंचित तसंच शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास घटकातील बालकांना मोफत आणि उच्च प्रतीचं आणि दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी शासनातर्फे आरटीई 25% अंतर्गत शाळा प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत असते. यंदा ठाणे आणि जिल्हा परिषद, सर्व पंचायत समित्या आणि पालिका क्षेत्रातील अनुदानित, विनाअनुदानित आणि खाजगी शाळांमध्ये ही प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते. मागील वर्षी ठाणे जिल्ह्यातील 658 खाजगी आणि विनाअनुदानित शाळांमध्ये ही प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्या अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी 12,278 रिक्त जागा उपलब्ध झाल्या होत्या. यंदा मात्र आरटीईसाठी जिल्ह्यातील 2616 शाळांनी नोंदणी केली आहे. त्याअंतर्गत जिल्ह्यातील तब्बल 36,828 विद्यार्थ्यांना दर्जेदार शाळांमध्ये मोफत प्रवेश मिळणार असल्याचं जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलं आहे.